नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या रेसिपीचं साहित्य आहे तीन चपात्याचे कुटके, एक टमाटर, दोन हिरव्या मिरच्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, दोन चमचे शेंगदाणे, एक आलू, दोन कांदे आणि कोथिंबीर आहे. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकून गरम झाल्याच्यानंतर मोहरी आणि जिरे छान असे लाल होईपर्यंत भाजून घेणार आहोत. त्यानंतर मी लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला घालायचे आहेत दोन हिरव्या मिरच्या, त्यानंतर शेंगदाणे छान असे आपण परतून घेणार आहोत. लाल झाले आपले जे लसण लसण आहे ते लाल झाल्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे कांदा. छान असा कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा थोडा परतला की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आलू, मी एक घेतलेला आहे. आलू टाकल्याच्या नंतर पण आपल्याला थोडंसं परतायचं आहे तेलामध्ये. तर आजची रेसिपी आहे ज्या आपल्याकडे चपात्या उरतात त्याच्या आपण आज बनवणार आहोत कुटके. असेच वेस्ट करण्यापेक्षा काहीतरी वेगळं म्हणून करायचं आणि माझ्या मुलांना खूप आवडते ही रेसिपी कुटके. त्यानंतर चटणी, हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला घालून घेतलेला आहे. मीठ टाकून आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे, ज्यामुळे टमाटे जे आहेत ते असे छान शिजल्या जातील तेलामध्ये. मस्त असं हे मिश्रण छान असं तर तेलामध्ये चांगल्या प्रकारे तळलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे पाणी. पाणी मी एक तांब्याभर वापरत आहे. छान अशी उकळी फोडून घ्यायची. त्यानंतर आपल्याला घालायचे आहेत हे तीन चपात्याचे कुटके करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट पण वापरता येते मोठं मोठं करून. छान अशी कोथिंबीर टाकून मी झाकून ठेवणार आहे. एक दोन मिनटं मी शिजून घेणार आहे, दोन तीन मिनिट. त्यानंतर जे आहे ते आपले कुटके बनवून तयार झालेले आहेत. हा मस्त असा सुगंध सुटलेला आहे. मी माझ्या डिशमध्ये काढून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि हो, कुटके कसे झाले कमेंट करून सांगा. मस्त असे ताट भरून झालेले आहेत. छान असं मी ताट सजून घेत आहे. धन्यवाद.